चला जेऊया. त्यांचा दररोजचा
कुणाचं?
पप्पांचा
हम्म.
काय
दररोजचा दंगा म्हणते.
चला, पप्पाचा कुठं असतो दंगा, तेवढाच असते.
असं आहे.
एन्जॉय म्हणून. चला.
चला.
आता
Guys, good morning, welcome to my new vlog.
आठ वाजून गेलं त्यांना काय करायचं? सहाला उठलं तरी आठ वाजून गेले म्हटलं त्यांना काय करायचं?
काय रा पप्पा बी येणार तू फिरून बा सत्य. चला चहा पाहिजे.
सहाला उठलेलं आंघोळ दोन तास
चहा झाला का? चहा चहा झालेला आहे, दंगा सुरू झालेलाच आहे.
सहा वाजता उठल्या मग मी म्हणजे एवढ्या लवकर कशाला उठला?
चला चहा पिऊया, त्याला फिरवूया आणि मग तुम्हाला भेटूया. आता हे दंगा कंटिन्यू सुरू राहणार आहे, कंटिन्यूस पुढं करण्यात येईल तुमचा दंगा, टेन्शन घेऊ नका. चला, मॉर्निंग वॉकिंग झालेली आहे सुरू. आज वादळ परत आलेलं आहे काल रात्रीपासून, त्यामुळे थंडी गेलेली आहे आणि आबाळाचं थैमान घातलेलं आहे आबाळानं. मग पप्पा येत्यात दुधाची किटली घेऊन, टाईम होतोय दररोज आता, त्यामुळं एका कामात दोन. चला माकड तोंडीला माघारी फिरवू, म्हणजे आपण दूध आणायला जाऊया. चलो, बाहेर आलोय, नीट फिरावं असं काही नाही. कुठे इकडे लक्ष दे, कुठे तिकडे लक्ष दे. हां, खुसखुस वाजते. छ चला. हम्म मोबाईल साहेबांचं चालू आहे पाणी प्यायचं. मॅडम गारटून आलेलं आहे झाडू मारून.
बघा टायमिंग बघा,
पी पापा पापा पी
टंगळ मंगळ इकडे तिकडे करू नका.
पी पापा पापा पी.
नुसता मोबाईल, सकाळी उठल्यावर मोबाईल, रात्री झोपेपर्यंत मोबाईल. तुला काय नाही, तू पे पाणी. चला, डबा भरलेलाच आहे, डबा घेऊ आणि सटकू, आल्यावर भेटू.
हा बस की, किती कांदे शिरताय?
कुठे सांगतो एक मार्क तेच किती
ठीक आहे.
आलेलो आहे घरी, जेऊया. गरमागरम केलेलं आहे.
आला.
बटाट्याची पिवळी भाजी आहे, भात आहे, भाकरी आहे आणि पिठलं केलेलं आहे आज. थोडंच दे पिठलं.
दे रस्सा रस्सा
आणि रस्सा कशाचा आहे?
लय बाय.
वांग्याचा आहे. वांग केलेलं आहे त्याने स्पेशल वांग. इकडे पप्पांचं मिठाचा आणि काकडीचा सुगराव चाललेलाच आहे.
बैंगन बैंगन मसाला, बैंगन मसाला.
चला, बैंगन मसाला आज पप्पाने केलेला दिसतंय.
कशाला माझी बी केलं पप्पा पप्पा माझे बी केलं पप्पा पप्पाने
मग कोणी केलंय? असं आहे बार.
कसं करते?
लवी पप्पाने केलं, पप्पाने केलं.
चला जेऊया. त्यांचा दररोजचा आहे
कुणाचं?
पप्पांचा
हां.
काय?
दररोजचा दंगा म्हणताय.
चला, पप्पाचा कुठं असतं दंगा, तेवढाच असते.
असं आहे.
एन्जॉय म्हणून. चला.
चला.
आता
चला काय, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.